तशीच मी आजही करणार आहे. तर रियांशला सकाळी उत्तप्पा दिला होता, त्याचं थोडंसं
केस वाढलेत रे, केस वाढले.
हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आज सकाळी काय झालं ना, रियांशचे पेपर चालू आहे आणि काय माहिती सकाळी उठल्यानंतर त्याला अजिबात चांगलं वाटत नव्हतं. कसा तरी ब्रश केला, आंघोळ केली आणि त्यानंतर कसं तरी वाटणं म्हणजे थोडंसं पोटात गुळगुळ वाटणं किंवा थोडंसं जीव मळमळतो ना त्यावेळी कसं वाटतं तशा टाईपचं त्याला वाटत होतं. आणि तो म्हणाला की मम्मा आजच्या दिवस मी सुट्टी मारतो, पण कसं शक्य आहे ना, म्हणजे पेपर चालू आहे आणि होत असेल म्हणजे नंतर एक्झाम देता येते की नाही मला पण माहिती नाही, कारण मी असं कधीच केलं नाही त्याच्यासोबत. आणि असं वाटलं की खूप जास्त नाही वाटत आहे, तर त्याला थोडंसं खायला दिलं आणि टिफिन वगैरे सगळा दिला आणि म्हटलं की जा बाबा तू, जर तुला वाटलंच तर तिथे पडून राहा, टीचरला सांग की तुला काय होतंय
आणि तरीही बरं वाटत नसेल तर मला फोन करायला सांग, मी तुला घ्यायला येईल, असं सांगून त्याला पाठवलं तर खरी, पण नंतर आमच्या दोघांनाच कसं तरी होत होतं की काय करेल आणि काय होईल त्याचं. आता आल्यानंतरच खरी सिच्युएशन कळेल. रियांश तर शाळेत गेला, त्यानंतर अश्विनचं चालू होतं की मी आज ऑफिसला जाऊ की नको. पावसाचं वातावरण होतं आणि सध्या चालूच आहे, पण मला ना खरंच कंटाळा आला होता, त्यामुळे मी लगेचच स्वयंपाक करायला काही घेतला नाही आणि वेळेवर नाश्ता बनवून जातो म्हणून ॲटलिस्ट जायच्या वेळेला नाश्ता तयार होता, नाहीतर नाश्ताही बनला नसता. आणि जाऊ की नको मध्येच 9:30 9:45 वाजले आणि मग टिफिन काही बनलेलाच नव्हता, त्यामुळे टिफिन अश्विन घेऊन गेले नाही. माझा फक्त डाळ भाताचा कुकर लावून झालाय आणि पूजा झाली आहे.
आणि अश्विन जेव्हा टिफिन घेऊन जात नाही ना तेव्हा स्वयंपाकाची ॲडजस्टमेंट होतेच, तशीच मी आजही करणार आहे. तर रियांशला सकाळी उत्तप्पा दिला होता, त्याचं थोडंसं बॅटर आहे. पहिल्या दिवशी इडली डोसाही बनवून झाला, एक दोनच बनवले होते आणि उत्तप्पाही झाला. आता हे जे बॅटर आहे ना ते आज रात्री किंवा उद्यापर्यंत संपवून टाकेल, नाही तर ते खूप आंबट होतं आणि स्वयंपाक तर होत राहील, पण त्याआधी ना मी रिलायन्स आणि डीमार्टमधून थोडंसं सामान आणलं होतं ग्रोसरीचं आणि ॲक्च्युली मला त्याचा व्हिडिओ शूट करायचा आहे, खूप दिवसापासून पेंडिंग आहे आणि ते सामानही असं दोन बॅगमध्ये पडलं आहे. तर आता स्वयंपाकाची पण घाई नाही आहे, मावशींना पण यायला वेळ आहे, तर म्हटलं पहिले तो व्हिडिओ शूट करते आणि आजच्या आज झालं तर तो अपलोड करून देईल. सो चला मग त्या कामाची सुरुवात करते आणि त्यानंतर मग आपली रोजची कामं तर असणारच आहे. सो चला व्हिडिओची सुरुवात करूया.
तर मागच्या वीकेंडला मी डीमार्ट आणि रिलायन्स दोन्ही ठिकाणी एकाच दिवशी जाऊन सेम ग्रोसरी आयटम्स आणले होते आणि अगदी बेसिक आयटम्स आहेत, म्हणजे डाळ, तांदूळ, रवा, बेसन, पोहे, शेंगदाणे हे जे बेसिक लागतात ना, तेल वगैरे ते सगळं होतं आणि म्हणूनच ते अशा दोन बॅग्समध्ये आहेत आणि खूप दिवसापासून ते तसंच पडून होतं. काही वस्तू काढायच्या पण आहेत कंटेनरमध्ये, पण तो व्हिडिओच शूट करता येत नव्हता म्हणून ते सगळं राहून गेलं. म्हणून आता मध्ये थोडासा वेळ होता तर मी पटकन व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर लगेचच त्याची एडिटिंग करून अपलोडसुद्धा केला आहे. काल मी तो व्हिडिओ शेअर केला, पण आत्तासुद्धा मी तो जो आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते किंवा सगळ्यात शेवटी तुम्हाला तो बघायला मिळेल. त्यामध्ये ॲक्च्युअल डीमार्ट स्वस्त आहे की रिलायन्स स्वस्त आहे, कुठून किराणा आणला पाहिजे किंवा कुठे आपले जास्त पैसे वाचतात, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि असं वाटतं व्हिडिओ शेअर करणं, अपलोड करणं, एडिट करणं खूप सोपं काम आहे, पण खरंच त्यासाठी सुद्धा खूप मेहनत लागते. सगळं व्यवस्थित झालं तरच आपण व्हिडिओ अपलोड करू शकतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये पण ना काही क्लिप्स एडिट झाल्या होत्या, जसं सुरुवातीचीच क्लिप ना मी रिपीट म्हणजे डुप्लिकेट तुम्हाला दिसली असेल तर ती ॲक्च्युली ना डिलीट झाली होती. आता मला माहिती नाही, जागा कमी पडते त्यामुळे काही व्हिडिओज डिलीट करावे लागतात, पण ते जे ओल्ड व्हिडिओज डिलीट करते पण हे नवीन व्हिडिओ कसे काय डिलीट झाले मला पण माहिती नाही. आणि मग अशी थोडीशी ॲडजस्टमेंट आजच्या व्हिडिओमध्ये झाली आहे, कारण बऱ्यापैकी 3-4 व्हिडिओ या क्लिपमध्ये ना या व्हिडिओमध्ये स्पेशली डिलीट झाले होते. आणि कधी कधी तर असं होतं जर त्या व्हिडिओशिवाय आपला व्हिडिओ पूर्ण होत नसेल तर मग आपल्याला आणखी ते रीशूट करावं लागतं आणि परत मग सगळं काम पेंडिंग राहून जातं आणि त्यामुळेच मग कधी कधी व्हिडिओज लेट येणं किंवा एखादा व्हिडिओ राहून जाणं हे सगळं होत असतं. तर माझं ते सगळं काम झालं होतं. त्यानंतर म्हटलं की चला आपण पूर्ण स्वयंपाक तर नाही करायचा, पण ॲटलिस्ट थोडीशी भांडी निघतील मावशी येईपर्यंत. तोपर्यंत मी डाळीला तडका दिला आणि आता स्वयंपाक काय करायचा मी स्वतः खूप कन्फ्यूज आहे, कारण रियांशला बरं वाटत नव्हतं, तो जेवेल की नाही जेवेल मला पण माहीत नाही, कारण असं जेव्हा झालं ना तेव्हा त्याचं जेवणाचा अजिबात मूड नसतो, त्यामुळे तो आल्यानंतरच मग काय करायचं हे डिसाईड करेल.
तर आज मी माझं कामच करत बसले आणि स्वयंपाक काही केला नाही आणि म्हटलं की रियांश आल्यानंतर मी त्याच्यासाठी जे बनवेल तेच मी खाईल. त्याला विचारूनच बनवणार होते, पण त्याची काहीच खायची इच्छा नाही आहे. शाळेतून आला आणि लगेचच त्याला झोपावंसं वाटतंय, पण त्याला म्हटलं काही खा शोना, खरंच काहीतरी खाऊन घे आणि मग झोप. हां का पण तू काही खाशील नाही तर मग तुला आणखी चांगलं नाही वाटणार.
नाही.
काय होतंय, कसा गेला पेपर सांग मला.
हा, चांगला गेला.
चांगला गेला? जे शिकवलं होतं ते आलं सगळं?
हम्म.
सगळं आलं की चुकलंय काही?
सगळं थोडं थोडं चुकलं.
चुकलं पण संवाद आला होता का?
हा.
ठीक आहे. मग टीचरला काय बोलला तू? पोट दुखत होतं का शाळेत?
नाही.
थोडंसं खाऊन घे रियांश. तुला काय डाळ भात खा ना, फक्त डाळ भात खा थोडासा.
ताप आहे का? थोडंसं अंग गरम वाटतंय आणि एक्झाम चालू आहे. अशा वेळी जर असं झालं ना तेव्हा खरंच मलाच जास्त भीती वाटते. एवढ्या दिवस मी आजारी होते आणि इतकं वाचवून ठेवत होतं ना, म्हणजे रियांश आणि अश्विन दोघंही असे लांब लांबच होते. इन्फेक्शन होऊ नये किंवा व्हायरल होऊ नये याची खूप काळजी घेतली. फायनली आता मी बरी झाली आहे आणि त्याच्यानंतर त्याला असं वाटतंय, म्हणजे असं काही नाही आहे, सर्दी खोकला असं काही नाही आहे.
तर अजिबात मूड नव्हता, त्याला लगेचच झोपायचं होतं. पण आपलं असतं ना, आपल्याला वाटतं की नाही काहीतरी पोटात असलं पाहिजे. तसं मी त्याला सकाळी ना उत्तप्पा दिला होता आणि उत्तप्पा थोडासा हेवी असतो. टिफिन तो संपवून आला होता, तशी काही काळजी करायची गरज नव्हती. थोडासा फीवर होता, फक्त अंग गरम वाटत होतं, पण काही भरोसा नाही ना. म्हणजे आता वातावरण इतकं जास्त खराब आहे आणि खरंच इतका राग येतोय ना आता मला या पावसाचा. जे लहान मुलं आजारी पडतायत, मोठ्या आजारी पडतायत, त्याला कारणीभूत ना हे फक्त आणि फक्त वातावरण आहे. इतका धोधो पाऊस पडतोय, वातावरण थंड झालेलं आहे, खूप मॉइश्चर आहे आणि यामुळेच सगळं व्हायरल होणं, तब्येती खराब होणं हे सगळं चालू आहे. कसं तरी मी त्याला 4 घास डाळ भात जेवायला लावला आणि मग त्यानंतर कसं पोटात काहीतरी असतं, मग तो झोपला ना 2-3 तास जरी तरी मला काही वाटणार नाही. आणि असं जेव्हा होतं ना तेव्हा मला खूप खरंच वाईट वाटतं. म्हणजे रियांश असं आहे की रियांशसारखी बरीच मुलं असतात, एकतर ती घरात असली की इतकी चंचल असतात, एका ठिकाणी बसत नाही. आणि एरवी मी त्याला म्हणत असते की ये रे बाळा झोप माझ्याजवळ, अर्धा तास झोप, 1 तास झोप, पण अजिबात झोपेल म्हणून सांगा, अजिबात तो झोपत नाही. आणि आत्ता बघा स्वतःच त्यांनी सगळे पडदे लावलेले आहेत आणि शांतपैकी झोपला होता. आणि थंडी वाजते का म्हणून मी त्याला चेक करायला आले, कारण वातावरण खरंच खूप थंड होतं. आता बाहेर ना वातावरण दिसायला एकदम मस्त दिसतंय, पण पूर्ण ढगाळ वातावरण आहे. तो उठला होता आणि त्यानंतर आम्ही दोघंही जण थोडा वेळ बाल्कनीत बसलो होतो. आणि थोडं जरी बरं वाटत नसेल ना तर चेहरा खरंच खूप उतरून जातो, तसाच त्याचा चेहराही खूप उतरला आहे. आणि मेन म्हणजे त्याचे केस पण खूप वाढलेत.
केस वाढलेत रे, केस वाढलेत, केस कापायचे.
सॅटर्डे संडे येतो आणि निघून जातो, पण केस कट करायला काही वेळ मिळत नाही आहे.
बघ इथे.
आता मी माझा चहा बाल्कनीत घेतला आणि काय खातो काय खातो हे विचारल्यानंतर त्यांनी थोडेसे ड्रायफ्रूट्स खाल्ले आणि त्याच्या आवडीचा पेरू खाल्ला. आता त्यानंतर मी ना प्लांट्स तुम्हाला दाखवते आणि सगळ्यात जास्त जे ग्रो होणारं प्लांट आहे ना ते हे स्पायडर प्लांट आहे. हे मी एका ठिकाणून आणलं होतं, अगदी 3-4 बेबी प्लांट आणले होते आणि त्याचेच कितीतरी आता प्लांट्स झालेले आहेत. आणि त्याला ना मला एक मस्त व्हाईट कलरचं फूल आलेलं दिसलं, तेच मी तुम्हाला दाखवलं. I hope तुम्हाला दिसलं असेल.
ऐक, मी ना एक तुला कमेंट वाचून दाखवते, म्हणजे आता ती अशी वाचून नाही दाखवत पण वाचून दाखवते. एक ना मला कमेंट आली होती आणि तुम्हाला पण सांगते की ताई, 1 महिन्यापूर्वी मला मुलगा झालाय आणि त्याचं नाव मी रियांश ठेवले. ज्या पद्धतीने तू रियांशला आवाज देते किंवा तुझा तो उच्चार आहे तो मला खूप आवडला आणि त्यावरून मी माझ्या मुलाचं नाव रियांश ठेवलं. मला इतकं छान वाटलं ना, असं वाटलं खूप छान यार, म्हणजे हा पण विचार कोणीतरी करू शकतो. आणि मला अजूनही ना रियांशच नाव जास्त आवडतं. बघितलं?
तुला कसं वाटलं?
चांगलं.
कसं वाटतं जर तुला कोणी म्हणेल की अरे वा, तुझं नाव खूप मस्त आहे, मी पण माझ्या मुलाचं नाव हेच ठेवते, तर तुला काय वाटेल? तू काय म्हणशील? हा ठेव म्हणशील की म्हणशील नाही नाही माझं नाव आहे तू ठेवू नको?
तो ठेव म्हणशील.
ठेव म्हणशील ना? हा, व्हेरी गुड सोना.
संध्याकाळ झाली आणि नेहमीप्रमाणे त्याचे मित्र बोलवायला आले, पण आता खेळायला तर काही जाता येणार नव्हतं. मीच त्याला नाही बोलले म्हणून त्याला TV बघायची होती, तर तो TV बघतोय आणि अश्विन आल्यानंतर परत एकदा चहा झाला. आता जे मी नावाबद्दल बोललो, आता मी याला कॉपी म्हणणार नाही, ॲक्च्युली मला खरंच खूप छान वाटलं. आणि तसंही तुम्ही जेव्हा म्हणत असता की नीता मी तुझ्यासारखा सोफा घेतला आहे किंवा मी तुझ्यासारखी पेंटिंग शोधते आहे किंवा तुझ्यासारखं मेन एंट्रन्स मला करायचं आहे, तेव्हा मला खरंच खूप छान वाटतं. म्हणजे जे लोकं ॲप्रिशिएट करून असं थोडंसं आपल्यासारखं करण्याचा प्रयत्न करतात किंवा आपली एखादी वस्तू, गोष्ट, आपला स्वभाव जर त्यांना आवडत असेल आपली एखादी गोष्ट, तर ते ते जसंच्या तसं करण्याचा प्रयत्न करत असतील ना, तर समोरच्याला खरंच खूप छान वाटतं. ते कॉपी करतायत किंवा आपल्यासारखं करतायत याचा अजिबातच राग येत नाही, कारण एखादी चांगली गोष्ट आपण दुसऱ्याकडून शिकत असू तर ती आपण नक्कीच आपल्या रोजच्या जीवनात आणली पाहिजे उपयोगात किंवा ट्राय केलं पाहिजे. पण अशीसुद्धा आपल्या आजूबाजूला लोकं असतात जी आपल्याला सांगत असतात की मला हे आवडत नाही, मला असे ड्रेस घातलेले आवडत नाही किंवा मला असं वागलेलं आवडत नाही, हे आवडत नाही, ते आवडत नाही, ब्ला ब्ला ब्ला. पण लगेचच काही दिवसांनी किंवा काही वेळा आपण बघत असतो की ज्या गोष्टी त्यांना आवडलेल्या नसतात किंवा आपल्या गोष्टी त्यांना आवडत नाही त्याच गोष्टी ते करतात आणि तेव्हा मग कुठेतरी एका पॉईंटला असं वाटतं की ही लोकं कॉपी करतायत. एक वेळेला बोलतायत की मला हे आवडत नाही, ते आवडत नाही, पण दुसऱ्या पॉईंटला तीच गोष्ट सेम ते कॉपी करतायत. यावेळी थोडंसं वाईट वाटतं. आणि या उलट जर ॲप्रिसिएशन करून जर तुम्ही ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करत असाल ना, तेव्हा खूप आनंद होतो, जसं मला आज झाला होता आणि तसाही होत राहतो जेव्हा तुम्ही सांगत असता की तुझ्यासारखं करायचं आहे किंवा तुझ्यासारखंच करते, तुझ्यासारखी वस्तू घ्यायचं आहे, खरंच खूप छान वाटतं. आणि सांगत जा मला जर असं करत असाल तर तुम्ही. आणि ऑफकोर्स आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतात, तुम्ही सुद्धा ऑब्झर्व केलं असेल किंवा तुमच्यासोबतही हा प्रकार झाला असेल की तुझी मला ही गोष्ट नाही आवडत, पण ही म्हणणारी व्यक्तीच ती कॉपी करत असते. असो, रियांशसाठी ना मी स्कूलसाठी शूज आणले होते आणि स्कूलचं जे ॲप असतं किंवा जे शॉप असतं ना, तिथे हेच शूज खूप महाग आहे, पण मी हे ऑनलाईन ऑर्डर केले. हवे तर मी ते टॅग करते, कारण व्हाईट अँड ब्लॅक शूज आता लागतातच, तर मस्त कम्फर्टेबल आहे आणि कमी किमतीमध्ये मिळाले. ऑनलाईन तसंही बघितलं तर काही वस्तू कमी किमतीमध्ये मिळतात. शाळेचे जे शॉप असतं किंवा ॲप असतं ना जिथून ऑर्डर करतो आपण, तिथे खरंच हे शूज खूप महाग आहे आणि थोडासा एक साईज मी मोठाच आणला होता. तर त्यांनी घालून बघितले आणि थोडासा खुश पण झाला, कारण त्याचे जे जुने शूज आहेत ना ते ॲक्च्युली फाटले किंवा खराब झाले नाही आहे, पण त्याचा कलर खूप बदलला आहे, म्हणजे व्हाईटचे ब्लॅकच होतील आता ते काही दिवसांनी. आणि सहज मी म्हटले की चला मी पण घालून बघते, तर खरंच मला त्याचे शूज झाले. आणि मी त्याला म्हणत होती की रियांश तू ना आता स्पोर्ट्स शूज घेताना अशा टाईपचे शूज घेत जा, म्हणजे ते एकदम बॉईज शूज नको वाटायला, म्हणजे मी पण तुझे शूज घालू शकेल. आणि मला माहिती आहे माझा पाय ना खूप नाजूक आहे, हात पण नाजूक आहे आणि पाय पण नाजूक आहे, त्यामुळे इझिली मला तो शूज झाला. काही खूप खेचाताणी किंवा खूप असं काही करावं लागलं नाही, अगदी इझिली मी तो घालू शकले आणि मला सुद्धा नवल वाटत होतं त्याचं. आज स्वयंपाकाची जरा लवकर तयारी करायची आहे, कारण अगेन अश्विनने टिफिन नेला नव्हता आणि काय माहिती का घरचं जेवण जरा जास्त हेवी असतं का की मी जास्त असं देत नाही, फक्त चपाती आणि भाजीच असते. पण मी नेहमी ऑब्झर्व केलं की घरचा टिफिन असला की लवकर भूक लागत नाही आणि ऑफिसमध्ये जेवले असेल तर मग खूप लवकर भूक लागते. तर आता अश्विन गेले वॉक करण्यासाठी, सध्या मस्त त्यांचं रुटीन चालू आहे. एक मित्र भेटला आहे, सोसायटीमधलाच आहे, तर 6 वाजता 6:30 वाजता ना एकमेकांना ते कॉल करतात आणि छान एक राऊंड मारून येतात, एक तासभर वॉक करतात. म्हणजे रात्री नाही जरी केला ना तरी चालतो, पण असं असतं की रात्री पण आमचा एक वॉक होऊन जातो. तर खूप विचारल्यानंतर हे खातो का ते खातो का, तर सगळ्यांना नाहीच म्हटलं. शेवटी त्यांनीच मला सांगितलं की मम्मा तू आलू पराठा बनव तर मला काहीतरी खायची इच्छा होईल. ॲक्च्युली काल की परवाच आलू पराठा आमचा झालेला आहे, म्हणजे जेव्हा डोसा आणि बटाट्याची भाजी मला बनवायची होती त्यावेळीसुद्धा आलू पराठाच झाला. पण आता खाल्लं पाहिजे म्हणून म्हटलं की चला आज पण आलू पराठाच बनवते. आणि भाजी बनवायला घेतली तोवर सिलेंडर गेला. खरं तर लवकर करायचं होतं, पण या सिलेंडर लावण्यात ना थोडासा वेळ जातो. लावता येतं मला, पण काय माहिती का या सिलेंडरसाठी खूपच वेळ लागतो. मी खूप आधीपासून सिलेंडर लावते, कारण बाबा घरी नसताना आई लावायची, तर मी आईला बघायची ती कशी लावते, आणि तेव्हापासून मी सुद्धा ट्राय केलं होतं आणि मला लावता येते. पण आत्ता काही सिलेंडर असे येतात ना की त्याचं जे आहे ना काय म्हणतात त्याला, ते हे जे काढलं आहे मी आता ते व्यवस्थित टाईटच बसत नाही आणि त्यासाठी खूप वेळ लागतो. पण आत्ता माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं, थांबले असते तर मग पुढचा अर्धा तास थांबावं लागलं असतं, कारण अश्विन वॉकला गेले होते. आणि मी जसं म्हणाले ना की लहानपणी मी अशी आईला ना सिलेंडर लावताना बघितलं आहे. आता ऑफिसमध्ये एकदा का पुरुष माणसं हे गेले की मग सिलेंडरमध्ये गेलं तर काय करणार, ट्राय करावंच लागतं. आई करायची ते मी सेम असंच बघायचे आणि रियांश पण आता मला असंच बघतोय की कसं लावते, कसं लावायचं, मग कसा स्मेल येणार नाही का, कसं तुला समजतं, हे सगळे त्याचे प्रश्न होते. आणि कधी कधी ना रियांश असे काही प्रश्न विचारतो ज्याचं उत्तर मला खरंच म्हणजे काय द्यावं कधी कळत नाही आणि मी सरळ ना त्याला अश्विनकडे पाठवते. अशा वेळी अश्विन एकदम बेस्ट उत्तर देतात. म्हणजे त्यावेळी काय सिच्युएशन आहे आणि कसं उत्तर द्यायचं ना हे माझ्यापेक्षा जास्त अश्विनला कळतं. कधी कधी खूप डेंजर प्रश्नही असतात, म्हणजे कळत नाही की खरंच याचं उत्तर काय द्यावं. आता एखाद्या वेळी त्याचा प्रश्न असेल ना तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेल. जसं मध्यंतरीच ना त्यांनी मला एक प्रश्न विचारला होता की मम्मा पहले के ज़माने में भगवान सबको 2-3 बच्चे देते हैं, फिर अभी क्यों नहीं देते. त्यावेळी मला थोडंसं हसायला आलं आणि ॲक्च्युली उत्तर मी देऊ शकले असते, पण मला माहिती होतं की याचं उत्तर अश्विन बेस्ट देऊ शकतात. मी त्याला अश्विनजवळ पाठवलं आणि त्याला जे पाहिजे ते उत्तर मिळालं. यापेक्षाही खूप खतरनाक प्रश्न असतात कधीकधी आणि मुलं मोठी झाली ना की त्यांच्या मनात असे काही वेगवेगळे प्रश्न यायला लागतात. टीव्हीवर सध्या आपण इतकं बघतो तर असे काही प्रश्न पण असतात. तुम्ही समजला असाल, ज्यांची मुलं आता 7वी 8वीत आहेत त्यांना तर ॲक्च्युअल एक्सपिरियन्स असेल, कारण मुलं आजकाल खूप लवकर मोठी होतात आणि लवकर त्यांना सगळं कळायला लागतं. असो, चला आलू पराठ्याची भाजी मी कसं बनवते हे तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात आधी मी खलबत्त्यात ना थोडेसे धने आणि सोप कुटून घेतली होती. त्यानंतर शेंगदाणे तेल मी वापरलं. तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि ते कुटलेलं धने आणि सोप घातली. त्यानंतर चिरलेला कांदा, लसूण, मिरची हे सगळं एकत्रच घातलं. कांदा छान परतून घेतला आणि त्यामध्ये आपले नेहमीचे 4 स्पायसेस घातले, हळद, तिखट, धणेपूड आणि गरम मसाला. आणि बटाटा ना थोडासा जास्त मॅश करायचा, म्हणजे तो खूप जास्त कडक राहत नाही. पराठ्यासाठी एकदम चांगला मॅश केला की पराठे मस्त होतात. त्यानंतर सगळ्या शेवटी मीठ आणि कोथिंबीर घातला. अशा पद्धतीने तुम्ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, स्पेशली आलू पराठ्यासाठी बघा. आलू पराठ्याची चव आहे ना नक्की बदलेल त्या धने आणि सोपमुळे. तर चला आता सगळ्यात शेवटी मी गरमागरम आलू पराठे बनवून घेते आणि डिनर पण लवकर होऊन जाईल. तर आता जसं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एखादी रिअल सिच्युएशन, रिलेटेबल सिच्युएशन किंवा रिलेटेबल क्वेश्चन विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जसं मी बोलले की एखाद्या व्यक्ती असते अशी की ज्याला आपली एखादी गोष्ट नाही आवडत, पण तीच गोष्ट ना ती कॉपी केलेली आपल्याला दिसते. तर असं तुमच्यासोबत झालेलं आहे का ते शेअर करा. आणि त्यानंतर असे मुलांबाबतचं की मुलं असे काहीतरी प्रश्न विचारतात, त्यावेळी आपल्याकडे खरंच काय उत्तर द्यायचं किंवा त्या सिच्युएशनला ते कसं हँडल करायचं हे सुद्धा समजत नाही. असं तुमच्या बाबतीत पण होतं का? नक्की मला कमेंट करून सांगा. मला माहिती आहे की हे होत असतं, मुलं मुली दोघांनाही, दोघंही असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मस्त गरमागरम पराठे तयार होते. तर अश्विन बोलले की आज मी एकच पराठा खाणार आहे, पण मला माहिती आहे एकाने काही भागणार नाही आहे. मी सगळ्यांसाठी दोन दोन पराठे बनवले आहे, कारण मला नेहमीचं माहिती आहे आता की दोन दोन, कधी कधी दोन दोन पण कमी पडतात. इव्हन रियांश पण आता ना दुसरं काही केलं असतं ना तर त्यांनी पोटभर जेवला नसता तो, पण आता आलू पराठा आहे तर तो पण पोटभर जेवील आणि I hope आजच्या दिवसात त्याला बरं वाटेल. उद्या मी सगळं शेअर करतेच तुमच्याशी. आता सगळ्यात शेवटी आम्ही तिघंही इथे मॅच एन्जॉय करतोय आणि असा गेला आजचा आमचा पूर्ण दिवस. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला उद्या भेटूया, बाय.